आज कालच इथे देवेंद्र फडणवीसांची मीटिंग झाली. ज्या नारायण राणेंची कुंडली त्यांनी विधानसभेत काढली होती, ज्यांच्यावरचे सगळे कायदे काढले होते, त्यांनी कोणाकोणाचे काय काय पाडले होते ते काढले होते, आज त्यांचाच प्रचार करायची पाळी फडणवीस साहेब तुमच्यावर आली आहे हो. काय परिस्थिती करून ठेवली आहे भारतीय जनता पार्टीने तुमची. एकेकाळी मी एकटा मुख्यमंत्री म्हणून सक्षम आहे असे म्हणणारे फडणवीस आता दोन दोन अग्निवीरांना घेऊन फिरावं लागतंय. फडणवीस, महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलात आणि तुमची अवस्था कुठे येऊन गेली हे लक्षात ठेवा. आज आपण बघतोय आपल्या पलीकडचे उमेदवार हे एम एस एम ईचे कॅबिनेट मंत्री होते. आज त्यांनी चिपळूणात सांगितलं की माझ्या इथे मी बचत गटांना रोजगार दिलाय, यांच्या महिला भवनच्या भिंतीचा शेवाळ निघत नाही, पाच पाच महिने लाईट बिल भरलं जात नाही, सुरक्षा रक्षकाचा पगार दिला जात नाही, आणि रत्नागिरीत आणि चिपळूणमध्ये येऊन सांगतात महिलांना मी रोजगार देतो. आसाममध्ये भाषण केलंय, माझ्याकडे महिला भगिनी मोठ्या प्रमाणात रोजगार करतात, तो माझ्या महिला भवनमध्ये आणतात पदार्थ ते बनवलेले आणि मी देश विदेशात नेतो. इथे काहीही चालू नाहीये, मी आणि माझी कंपनी एवढंच ह्यांचं चालू आहे. मला सांगायचंय, राणे साहेबांना खुलं आव्हान आहे, त्यांनी इतक्या वेळेला आमदारकी भूषवली, मुख्यमंत्री झाले, त्यांचा आमदार निधी त्यांनी आतापर्यंत कुठे दिला हे त्यांनी सांगायचंय. आणि म्हणून एम एस एम ईच्या माध्यमातनं महिलांसाठी किती रोजगार आणला, तरुणांसाठी किती रोजगार आणला ते त्यांनी जाहीर करावं. फक्त कॉयरचं ऑफिस उचलायचं, आपल्या प्रहारच्या ऑफिसात नेऊन पंच पस्तीस हजार रुपये भाडं घ्यायचं, याच्या पलीकडे राणे साहेब तुम्ही काहीही केलेलं नाहीये. आणि आता जनता खुळी नाहीये, ये पब्लिक है, ये सब जानती है. आणि म्हणून सांगते, आत्ता भाकरी परतायची वेळ आलेली आहे. ज्या संसदेच्या पायरीवर नरेंद्र मोदी यांनी नमस्कार केला ती संसद यांनी आठ वर्षात अडगळीत काढली. संसदेत म्हणतात नारी यंत्रस्तु पूज्यते, आणि त्याच वेळेला माझ्या भारताची प्रथम नागरिक असलेल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना बोलवत नाहीत. का? कारण त्या आदिवासी आणि विधवा आहेत. बाहेर माझ्या महिला खेळाडू उपोषण करतायत ब्रिजभूषण सिंगच्या विरोधात, खासदार आणि फेडरेशनचा अध्यक्ष ब्रिजभूषण सिंग त्याला हे सत्कार करतात. मणिपूरमध्ये माझ्या महिलेची नग्न धिंड निघते आणि छप्पन इंच छाती त्याच्यावर दोन सेकंद सुद्धा बोलत नाही. हे सगळं जे चाललंय हे आज तुम्हाला लक्षात ठेवायची गरज आहे. दीडशे दीडशे खासदारांचं निलंबन होतंय आणि खऱ्या अर्थाने हे आपले कायदे पास करून घेत आहेत. त्यामुळे आता नाही तर कधीच नाही, आत्ता भाकरी परतायची वेळ आलेली आहे. ही वेळ पुन्हा कधी येणार नाही. खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांशी सुंवा-, सुसंवाद साधणारे, तुमच्या अंगणात येऊन तुमच्याशी बोलणारे, तुमच्या प्रश्नांना जाणीव करून देणारे, तुमच्या प्रश्नांची उ-, उ-, जाणीव करून घेणारे असे आपले खासदार विनायक राऊत साहेब यांच्या मशालीचं चिन्ह दाबून त्यांना पुन्हा एकदा लोकसभेत पाठवूया आणि खऱ्या अर्थाने लोकशाही उभारणीला आपला पाया लावूया. एवढं सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.